विक्रमगड तालुक्यातील म्हसे येथील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी जीवघेणी कसरत करावी लागते. पिंजाळ नदीला पूर आल्यानं टायर ट्यूबच्या साहाय्यानं प्रवास करावा लागतो. विक्रमगड तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत असून पिंजाळ नदीला पूर आलाय. त्यामुळे म्हसे येथील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी टायर ट्यूबचा वापर करावा लागतो. याविषयी एका विद्यार्थ्यानं जीवघेण्या प्रवासाविषयी माहिती दिली.
म्हणजे नदीला पाणी कमी झालं तर ही नदी कुठली आहे?
नं नदी ही आपली पिंजाळ नदी.
पिंजाळ नदी. पण तुम्हाला तुम्हाला गावात म्हणजे मार्केटला जायचं असेल तर मग कसं जाता तुम्ही इकडं मग?
याच्यावर टुपीवरच.
तिथून मग तुमचा रोजचा भाव बाजार असतो.
हां,
रिशनी बिशनी आणा असेल तर मग?
याच्या टुपीवरच जातो. जर जास्ती नदी असली तर नंतर मग आणायला मिळत नस- जरा नदी कमी असली नंतर मग आणायला मिळत असं.
हां. काय तुमची मागणी असेल सरकारला? काय तुम्हाला पूल बांधून द्यावा असं तुमची मागणी आहे का?
मागणी तर काय पोरांसाठी पाहिजे तसं पूल इथं झाला असता बा, पोरांना पण बरं झालं असतं असं.
मसेगाव दुर्गम ठिकाणी असून येण्या जाण्यासाठी सुविधा नसल्यानं विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची मागणी केली जाते. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.